आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 13वं, श्री सद्गुरू संप्रदाय आणि त्यांचं स्वरूप, याचा भाग 9वा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाथांनी अध्यायाच्या सुरुवातीला जी सद्गुरुस्तुती केली आहे त्यात सद्गुरूंना हंस हेच रूपक करून सोहम हंसाचं सुंदर वर्णन केलं आहे. या दृष्टीनं हा पुढचा उतारा वाचल्यास आपणाला अधिक स्पष्ट कल्पना येईल. ओव्यांचा अर्थ सहज समजण्यासारखा असल्यामुळे त्या पुढे देत आहे त्या अशा. ओम नमोजी अनादी हंसा, हंसरूपाजी जगदीशा, तू सद्गुरू परमहंसा, परमपरेशा परिपूर्णा. उभयपक्षे वीण देख, तुझे शोभती दोन्ही पाख, शुद्ध सत्वा होनी चोख, स्वरूप सुरेख सोज्वळ. हंस बोलिजे शुभ्रवर्ण, तुझी हंसता विलक्षण, सांडोनिया सकळ वर्ण, हंसपण तुझ शोभे. विकासल्या सुवर्ण पंकजे, इतर हंसी तेथे क्रीडिजे, प्रेमे उत्फुल्लित कमळजे, तुवा क्रीडिजे ते ठाई. मानस सरोवरी वस्ती हंसासी, तू मानसातीत रहिवासी, हंसा उत्पतन आकाशी, तुझे चिदाकाशी उड्डाण. ऐसिया हंसाजी सुकुमारा, मुक्त मोतियांचा तुझ चारा, जी का वैराग्य शुक्तिद्वारा चित्सागरा माझी झाली. सर्वथा नातळोनी क्षिती, निरालंब मार्गाप्रती, चालणे चालसी हंसगती, ते गमनशक्ती अभिनव. अभिन्न स्वभावता निज अंशी, चिन्मात्र वागीश्वरी तू वाहसी, हंसवाहिनी आख्या ऐसी, तुझेनी अंशेसी तीस झाली. तुझेनी चालविल्या सरस्वती चाले, तुवा बोलविल्या वेदू बोले, तुवा चेतविल्या प्राण हाले, तुझेनी वाचाळे वाग्देवी वदे. तो तू सर्वभूती समान, हंसस्वरूपी श्री जनार्दन, त्याचे वंदिता निज चरण, जन्ममरण पळाले. आपभये पळता त्यासी, लपणी मिळाली भ्रमापाशी, जन्मामागे मरणासी, ठाऊ वस्तीसी दीधला. या लागी भ्रमा माझी जो पडला, तो जन्ममरणासी आतुडला, मगन सुटे काही केल्या, यंत्री पडला भ्रमचक्री.
तेथ राहाटमाळेच्या परी जन्ममरणाचे पडे यंत्री, एकाची सोसी भरोवरी तव दुसरे शिरी आदळे. ते निस्तरावया जन्ममरण तुझ सोहम हंसाचे स्मरण, जैका करी सावधान भ्रममोचन तै होय. याप्रमाणे सद्गुरुस्तुतीमध्ये जन्ममरणातून सुटण्याकरता सद्गुरू स्वरूप सोहम हंसाचं स्मरण कसं उपयुक्त आहे ते वर्णन करून सांगितलंय. यानंतर अध्याय 14व्यामध्ये सोहम हंसा ह्याऐवजी प्रणवाभ्यासाचं वर्णन आलंय. फरक फक्त नावाचाच आहे. हे प्रत्यक्ष वर्णनावरून अनुभवी संतांना सांगण्याची आवश्यकता नाही. ज्ञानेश्वरीतही असंच वर्णन थोडक्यात आलंय. त्याचे उतारे पुढे देण्यात येतील. एकनाथी भागवतातील वर्णन असं आहे, ते आता ऐकूया. वाचेसी नभता गोचरू, दीर्घ प्रणवाचा उच्चारू, हृदयी अनवच्छिन्न ओंकारू, अखंडाकारू उल्हासे. घंटानाद सदृश स्थितू, जैसा कमळ मृणाल सूक्ष्मतंतू, तैसा मूळादारभ्य ब्रह्मरंधातू प्राणायामयुक्तू प्रणवू भासे. तेथ दीर्घस्वरे उच्चारू, तेणे प्रणवू भासे अति सपुरू, तो प्राणायामे करावा स्थिरू अखंडाकारू स्वरयुक्त. स्वरवर्णमात्रातीत पर प्रणव जो का अगोचर, तो अभ्यासबळे नर वृत्तिगोचर स्वये करीती. नवल उच्चाराचा चमत्कार, ऊर्ध्वमुख अखंडाकार, अभ्यासे प्रणवू करीती स्थिर झणत्कार स्वरयुक्त. ऐसा प्राणायामयुक्त प्रणवाभ्यास त्रिकाळ करीती सांडूनी आळस, काळी आवर्तने दश दश सावकाश करितापै. तरी एक मास न लागता हा प्राणजयो आतुडे हाता, जेवी का सती पतिव्रता नोल्लंघी सर्वथा पतिवचन. ये अभ्यासी अतितत्पर झालिया गा निरंतर, योगाभ्यासाचे सार सहजेची नर पावती. ओंकार आणि प्रणव यातील सूक्ष्म फरक पुढे नाथांनी व्यक्त केला आहे. ओंकारामध्ये प्राण आणि त्याचा नाद हा असतो. तो सूक्ष्म झाल्यावर नाम आणि प्राण हे शुद्ध अशा जाणीवेत विरून जातात. त्यावेळी विशुद्ध असं केवळ जाणीवेचं जे स्फुरण शिल्लक राहतं तोच प्रणव होय.
अगा ओ हे स्मरो सरे, स्मरता स्वरेसी प्राणू प्रणवी भरे, मग प्रणवूची तेव्हा स्फुरे अखंडाकारे उल्हासतू. ज्ञानेश्वरीतही अशीच ओवी थोड्या फरकानं 8व्या अध्यायामध्ये आली आहे, ती अशी: तैसे ओम हे स्मरो सरे आणि तेथेची प्राणुपुरे, मग प्रणवांती उरे पूर्ण घन जे. यात ओंकारानंतर प्रणव आणि प्रणवाचाही अंत होऊन जे शिल्लक राहतं तेच ब्रह्म होय असं वर्णिलंय. एकनाथी भागवताच्या अध्याय 17मध्ये कृतयुगाचा स्वाभाविक धर्म सांगितला आहे. त्यावेळी सोहमहंसाचं अखंड ध्यान होतं हे वर्णन असं आहे. तै सकळ मनुष्यासी जाण, सोहम हंसाचे अखंड ध्यान, या लागी हंस हा एकची वर्ण, सर्वासही जाण ते काळी. ते काळींच्या जना धर्मिष्ठा, सोहम हंसाची आत्मनिष्ठा, हेची भजन मज वरिष्ठा, तपोनिष्ठा तया नाव. त्यावेळी वर्णभेद आणि आश्रमभेद नव्हते. सर्वत्र समता नांदत होती. सर्वांचा एकच हंस हा वर्ण होता. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.